गजर किर्तनाचा.
देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा दादा, एकत्रित राहा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपलंच देवाचं गाणं आपल्याला गायचं जरी म्हणलं तर परवानगी काढावं लागत होती. नुसतं म्हणलं ना बनाएगे मंदिर, आता म्हणायची काही गरज नाही. एक टाळी हात वर करा जेवढे हिंदू त्यांनी. एक ए विको कमी करतात याचा. एक एक टाळी टाळी. आता म्हणायची गरज नाही, आता ऑलरेडी काम चालू आहे. हो बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, हम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बनाए ये मंदिर.
हो एक टाळी एक. हो मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा से होंगे कम, हम है दीवाने राम के. पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे कम,
हम है दीवाने राम के.
ओ राम जी की डोली चले बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या धाम के.
ए राम जी की डोली चली बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या राम की.
राम जी का मंदिर बने खुशियों के दीप जले, हो के नहीं नाकाम बन रहा है
मंदिर बनाए मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बनाए मंदिर.
ओ नस नस में जो खून भरा है, खून तुम्हारे नाम का है.
नस नस में जो खून बहा है, खून तुम्हारे नाम का.
ओ हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
ये हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
अब हम नहीं होश बड़ा दिल में हो जस, चाहे कुछ भी हो अंजाम.
बनाएंगे मंदिर, बना है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बनाए मंदिर.
वा, आमदार साहेब खुश झाले, बाकी काही ताण नाही, काही टेन्शन नाही, बरोबर आहे. वा वा वा. मी तुम्हाला सांगितलं आमदार साहेब डॅन्स नका करू, फक्त आमच्याकडे पहा तुम्ही, कारण तुमचं अर्ध्याच्या वर काम आम्हीच करतो महाराज. फक्त तुम्हाला चांगल्या कार्यकर्त्याची ओळख नाही, त्याला आम्ही काय करावं महाराज, बरोबर आहे का नाही? जुने पेन्शन, तुमचे पगार, तुम्ही तर महाराज लोकायला खरं आमची तर एवढी धावपळ आहे महाराज, सकाळपासून तिसरं कीर्तन आहे. तुम्ही सांगा मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, हे 4-5 जे फेमस कीर्तनकार आहेत त्यांना तुमच्या निधीतून एक एक हेलिकॉप्टर द्यावं, हप्ते आम्ही भरू महाराज, बरोबर आहे का नाही? वा, ऐका, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. मला आनंद आहे महाराज, असं वाटतंय की काय चाललंय या वरुडीमध्ये काही कळत नाही महाराज. किती सुंदर नियोजन आहे, बा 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 बा. खरोखर तुमचं नियोजन पाहिलं, तुमचं आयोजन पाहिलं, तुमची शिस्त पाहिली, तुमच्या सर्व तरुण पोराची मेहनत जर पाहिली तर जिल्ह्याला नाही महाराज, अख्ख्या मराठवाड्याला लाजवलं एवढा सुंदर सप्ताह तुम्ही सर्व मंडळींनी केलेला आहे. खूप सुंदर नियोजन केलं. आणि ह्या वर्षी तुमचं 51 वर्ष आहे ना, 50वं वर्ष आहे, अमृत महोत्सव आहे, बरोबर आहे का नाही? मी माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायला विनंती करतो, माऊली याच भूमीवर याच ठिकाणी वरुडीकरांची शताब्दी सुद्धा झाली पाहिजेत महाराज. आणि त्या शताब्दीमध्ये कीर्तनही माझंच असलं पाहिजेत, ऐकणारे बदलले तरी चालतील, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. नजर लागाव एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही सर्व मंडळींनी केलाय. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच परिसरातील गुणीजन महाराज मंडळी महाराज, एक एका हुनी बळी रे, एक कीर्तनकार भेटत नाही, एक गायक भेटत नाही, एक वादक भेटत नाही महाराज. गायक तुमच्या सप्त्यामध्ये वेटिंगवर आहे, पखवाज वादक तुमच्या सप्त्यावर वेटिंगवर आहे. आज चंदू महाराज आले, आमचे कोले महाराज आहे, आमचा अर्जुन आहे, इकडं राजू महाराज आहे, श्रावण महाराज आहे. काय असं वाटतंय की हा कुंभमेळा चालला काय कनू बाबा इथं, नाना कुंभमेळा आहे. आणि खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. तुमच्या कार्याचा गौरव, तुमच्या प्रेमापुढं, तुमच्या आयोजनापुढं मी सर्व काय नतमस्तक आहे महाराज. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आज आवर्जून ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला त्यांचा परिचय मला तोंडानं सांगण्याची गरज नाही, तुम्ही त्यांच्या पखवाजातूनच त्यांचा परिचय पाहिला. अख्ख्या महाराष्ट्राचं एक लाडकं वैभव, महाराजांचं गायन ऐकून आम्ही गायक झालो महाराज. आपल्या भागाचं वैभव आहे, खरं सांगतो महाराज. मी ज्यावेळेस विद्यार्थी अवस्थेमध्ये होतो, हे गुरुजी हे कल्याणबांच्या नंतर आदिनाथ सटलेबाई यांचीच फिल्डिंग, नंतर गुरुजी थोडे तिकडे शिक्षक झाले, त्याच्यामुळं थोडं दुरावा झाला. जर ते काळ जर तुम्ही अजून इकडे राहिले असते गुरुजी तर अजून खूप सुंदर झालं असतं. आपल्या मराठवाड्याचे भीष्माचार्य कुठे बाबा बसले? वा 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 वा. झेंडीकर गुरुजी आहे, सर्वच गुरुजी, आणि ज्यांना आपण सर्वांना आपलं श्रद्धास्थान मानतो आमचे नानासुद्धा आहे. मला आनंद वाटतो महाराज की आमच्यासारख्या लेकराचं कौतुक एका नातवासारखं करावं याला सुद्धा मन खूप मोठं लागतं महाराज. नाही तर कीर्तनकार पाहिले की काही काहीच्या तोंडावर आड्या येतात महाराज. पण नाना असं आहे एकदम मस्त, त्यांना माहिती आहे लेकरं आहे आणि आता आपण फक्त कौतुकच करायचं आणि आशीर्वाद द्यायचा. त्यांचं वय दिवसभर त्यांच्या कथा असतात तरी सुद्धा कीर्तनात येऊन बसतात, कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही. खरं सांगू का, ज्या झाडाला फळं जास्त असतात ते झाड नेहमी वाकलेलंच असतं महाराज, बरोबर आहे का नाही? आणि ते आपल्या भागाचं वैभव आहे. नानांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. ज्यांची गोड अशी माईक सिस्टीम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव असे असणारे आमचे सोमनाथ दादा, चैतन्य साऊंड सिस्टीम, दादासाठी सुद्धा सर्वांनी एकदा टाळी वाजवा. काय होतं, काही काही लोक म्हणतात चीर येतो, चूर येतो, आवाज येतो, ह्या गोष्टी होणार आहे, तुम्ही काही जास्त लोड घेत जाऊ नका. इथं 90-90 वर्षाचे डंगरे बिघडले आणि माईकचं काय घेऊन बसले तुम्ही? अजिबात ताण नाही घ्यायचा. आपला माणूस आहे, चुकला तरी म्हणायचा नाही आपलाच आहे, चुकला तरी काय म्हणायचं, आपलाच आहे. आणि आपल्या माणसाला मोठं करायचं शिका. तुम्ही ज्या दिवशी आपल्या माणसाला मोठं करसाल त्या दिवशी लोक तुम्हाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही. आता एवढी मोठी पब्लिक थोडं कमी जास्त होत असतं, पण दादाची माईक सिस्टीम पुण्याला इथून जातात महाराज ते, म्हणजे काहीतरी ब्रँड आहे ना, ब्रँड असल्याशिवाय लोक बोलवत. दादाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. सर्वच महाराज मंडळी सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आणि तुम्हा सर्व मंडळीला एक छोटंसं आमंत्रण द्यायचं. आमदार साहेब, लोक म्हणतात की पुरुषोत्तम महाराज कीर्तनाचे खूप पैसे घेतो, घेतो आमदार साहेब मी, पण माझा इतिहास तुम्हाला माहीत नसेल. मी कीर्तनकार झाल्यापासून फक्त कीर्तनाच्या पैशातून आमदार साहेब फक्त गाडी घेतलेली. अजून मला राहायला पाहिजे तेवढं माझ्या फीच्या मानानं, माझ्या नावाच्या मानानं तेवढं घरही नाही आहे महाराज. इथं हे सगळे मंडळी माझ्या घरी आलेले, आमचे कोलेबा चंदुबा, तुम्ही पहा अजून पत्राचं घर आहे. कीर्तनकार झाल्यापासून आतापर्यंत 3.5 कोटी रुपयाचं चोखोबरायचं मंदिर बांधलं महाराज. किती? 3.5 कोटी रुपयाचं मंदिर. आणि ह्या वर्षी त्याचा मूर्ती प्राण प्रतिष्ठा खूप मोठा सोहळा आहे. रामरावजी महाराज ढोक यांची कथा आहे. राऊत बाबा, चैतन्य महाराज देगलूरकर, बंडा तात्या कराडकर, न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांचंही कीर्तन आहे. दररोज 25,000 लोकांचं जेवण आहे महाराज. काय 30,000 लोक बसतील एवढा वॉटरप्रूफ मंडप आहे. संभाजीराजे सुद्धा त्या सप्त्याला येणार आहे. आमच्या सर्व वारकऱ्यांची आई, आमच्या सर्व साधकांची माय, आमचे मारुती बाबा कुरेकर बाबा सुद्धा 2 दिवस कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. बाबाच्या हस्ते हेलिकॉप्टरनं मंदिरावर पुष्पवृष्टी आहे. या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. माझी विनंती तुम्हाला, पोरगं पैसे किती घेतं हे बघण्यापेक्षा कधीतरी त्या पैशाचं त्यानं केलं काय एकदा कौतुक करायला या. तुमच्यापासून जास्त दूर नाही महाराज. नक्की मी तुम्हाला असं समजा की आता तुम्हाला मी मुराळीच आलेलो आहे. काय मुराळी आलेलो आहे. गावातील तरुण मित्रमंडळीला माझी विनंती, शेवटचे 2-4 दिवस तरी तुम्ही तिथं या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. खूप सुंदर सप्ताह आहे महाराज, ना भूतो ना भविष्यती. दररोजचे 400 टाळकरी उभे करण्याचा मानस आहे महाराज. किती? 400 टाळकरी. खूप सुंदर आहे आणि एकदा बघा, खूप सुंदर आहे. कारण महाराष्ट्रामध्ये चोखोबरायचं कुठंच मंदिर नाहीये, सर्व संतांचे मंदिर आहे, चोखोबरायचं कुठंच मंदिर नाहीये. आणि मंदिर बी साधं नाही आमदार साहेब, एसीचं मंदिर आहे. तुम्ही बघितल्यानंतर माणसाला खरं हे आहे थोडं अवलियाचे. लोक घरात एसी बसवतात, आपण मंदिरात बसवायची. यावर 3-3 4-4 लाखाची एक एक मूर्ती महाराज खूप सुंदर आहे. माझी विनंती तुम्हाला, तुम्ही जर सर्व त्या कार्यक्रमाला आले तर निश्चित त्या कार्यक्रमाचं स्वरूप वाढेल. प्रत्येकाची राहण्याची जेवण्याची व्यवस्था एकदम सुंदर, पाची पक्वानाचं जेवण आहे. आचारीच ब्राह्मण पाहिला, त्याच्यामुळे खाण्याचा काही ताण नाही. एकदम मस्त खायचं, सुंदर कथा श्रवण करायची, एकदम सुंदर व्यवस्थित व्यवस्था आहे. सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी या. सर्वांना विनंती आहे. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. जे बरोबर आहे ते माझ्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं आहे. चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष, बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं अंतकरण दुखावलं असेल तर निश्चित सर्वांनी मला आईवडिलाचं अंतकरण करून माफ करा. कार्यक्रमासाठी सर्वच मंडळी आले, आपल्या भागाचे लाडके आमदार, आम्हा सर्वच महाराज मंडळीवर कीर्तनकारावर प्रेम करणारे एक माळकरी आमदार आमचे कुचे साहेबसुद्धा आलेले. आता त्यांच्या मनातला राग गेला ना तुमच्या मनातला राग, त्यांना का घेऊ. मी आहे कीर्तनापुरताच चांगला, एरवी स्वभाव माझा थोडासा की येडपटच आहे, सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. पण काळजी नका करत जाऊ, तुम्ही आमचेच माणसं आहे, बरोबर आहे का नाही? कमी जास्त तारखेचं होतं काय, लोक ॲडजस्टच करून घेत नाही. तुम्ही तरी ॲडजस्ट केलं. त्या दिवशी पुण्यातली एक तारीख रद्द झाली, एक म्हणे आमच्या तालमीमध्ये 500 लोक आहे, म्हणलं मग मारतो काय, तारीख रद्द झाली, <laughs> लोक ॲडजस्ट करत नाही. साहेब सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. जाता जाता सर्वांना एक छोटीशी सूचना आहे. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. तुम्ही म्हणसाल काही पैसे वगैरे मागता का महाराज, तसलं काही मनात पाप नका आणू. पण त्या गाईची सेवा करण्यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतला. त्या गाईच्या मधून सुंदर वारकरी अगरबत्ती तयार करतो. समोर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ डस्टर गाडी उभी आहे. प्रत्येकाने एक अगरबत्तीचा पुडा घेऊन जा. त्याच्यातून जो पैसा येईल तो निश्चित गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी जाईल, याची शाश्वती मी तुम्हाला नारदाच्या गादीहून देतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानराज माऊली
महाराज
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं.
2च मिनिट खाली बसा.
तुम्हाला तुमच्या बायकाईची शपथ आहे. बसा खाली. वा वा, बसा बसा, बसले. वा, 2 मिनिटं बसा हो, 2 मिनिटं बसा.
बसले बसले.
विनंती माझी, बसा बसा, 2 मिनिटं बसा. बाबा बाबा बसा ना हो, ओ बाबा टोपीवाले बाबा बसा बसा बसा. असं समजा तुमच्या नातवाचंच kirtan आहे. बसा बसा बसा. हां या साहेब बोला, 2 मिनिटं बोलून घ्या लवकर.
हे महाराज.
संत महात्माचे चरणी नतमस्तक होऊन ज्यांच्या अमृतवाणीतून या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या आवाजामुळं आज प्रसिद्ध असलेले आपल्याला सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकणारे, आपल्या मराठवाड्यालाच खेटून उपस्थित असलेले, आपल्याच मराठवाड्याचे भूमिपुत्र म्हणावा असे पुरुषोत्तम महाराज यांच्या कीर्तनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, अरे 2 मिनिट थांबा ना, थांबा, बसा. आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या वरुडीमध्ये 50व्या सुवर्ण महोत्सवानिमित्त ज्यांचं आपण आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे, निस्वार्थीपणे वारकरी संप्रदायाचं नेहमी करता सगळ्याला मार्गदर्शन करतात असे तावरे नाना आणि उपस्थित असलेले महाराष्ट्रामध्ये आपला आवाज मी पाहतोय नेहमी करता असे मृदुंगाचार्य पांचाळ महाराज, आमचे गुरुजी गायनाचार्य तुळशीराम महाराज, जुनेचे आमचे पूर्वीपासून बाडळे नानाच्या वाढदिवसापासून संभाजीनगरला मी नगरसेवक होतो तेव्हापासून आमदाराचं कीर्तन कोणी ऐकत नाही महाराज, बघितलं तुम्ही. हां, त्याच्यामुळं मी खरं म्हणजे अरे 2 मिनटं ऐका, आपलाच आमदार आहे पा वारकरी ते बी खेळ पानन बरं का. मी वरुडीवासियांनी एवढं छानसं 50वं सुवर्ण महोत्सवच्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवला. मी मनापासून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो. महाराजांनी एक गोष्ट सांगितली होती, सांगायची होती की मी जरूर <clears throat> वारकरी संप्रदायामधला एक आमदार अशी मी 100%
गजर किर्तनाचा.